उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त अजित शेख यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका उल्हासनगर 3 येथे उल्हासनगर महानगरपालिका व the unique academy यांचे समन्वयाने स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व सत्कार कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमास उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे जमीर लेंगरेकर, अतिरिक्त आयुक्त छाया डांगळे, जनसंपर्क अधिकारी आदी पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तसेच the unique academy आणि भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकामधील यशस्वी विद्यार्थी व सद्यस्थितीत विविध शासकीय पदांवर कार्यरत असलेले खालीलप्रमाणे अधिकारी उपस्थित होते. सागर मुळीक, मयूर रसाळ, राधिका रसाळ, उपजिल्हाधिकारी सागर मुळीक, DYSP Mayur Rasal, उपशिक्षणाधिकारी राधिका रसाळ, सहाय्यक गट विकास अधिकारी दीक्षा पाटील, PSI Adesh Tare, PSI Sagar More, उद्योग निरीक्षक संतोष गट, लेखापाल सोनाली आंबेडकर, तलाठी ऋतिका कडू, दीक्षा जाधव, वेटलिफ्टिंग स्पर्धा यांना शाल, श्रीफळ व तुळशीचे रोप देऊन सन्मान करण्यात आला. तसेच त्यानंतर अजित शेख, आयुक्त उल्हासनगर महानगरपालिका यांनी स्पर्धा परीक्षांचे स्वरूप आणि महत्त्व याबाबत माहिती दिली व उपस्थित विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढवण्याचे काम केले. सर्व उपस्थित मान्यवरांनी स्पर्धा परीक्षा आणि त्यांची तयारी या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांच्या शंकांचे निरासन केले.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त आपण 14 एप्रिलला या ठिकाणी एक कार्यक्रम ठेवलेला होता. त्यामध्ये आपण डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी काही जे पुस्तकं लिहिलेले होते त्याचं वितरण या विद्यार्थ्यांना केलेलं होतं आणि त्यांना आपण आवाहन केलेलं होतं की MPSC, UPSC सारख्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत किंवा बँकिंग सारख्या परीक्षा आहेत त्यामध्ये आपण सहभागी व्हावं. आणि थोडा म्हणजे काही दिवसापूर्वीच MPSCचा निकाल आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या शहरातले किंवा लगतच्या शहरातले काही विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. कोणी डेप्युटी कलेक्टर झाले, कोणी DYSP झाले, कोणी शिक्षण अधिकारी झाले, कोणी BDO झाले, कोणी पोलीसमध्ये PSI झाले, कोणी तलाठी झाले. अशा विविध क्षेत्रामध्ये आपल्या शहरातील आणि लगतच्या भागातील विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि आम्हाला एक आनंद हाही आहे की यामधील बरेचसे विद्यार्थी आपल्या अभ्यासिकेमध्ये सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि ह्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं, त्यांचं स्वागत करणं ही आपल्या शहराची परंपरा आहे.
शहराचं ते कल्चर आहे आणि त्यानिमित्तानं आज आम्ही हा एक छोटेखानी सुंदर असा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जे ॲस्पायरिंग कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांना जे MPSCची तयारी करत आहेत, UPSCची तयारी करत आहेत, बँकिंगची करत आहेत किंवा डिफेन्सची करत आहे किंवा इतर क्षेत्रामधील जे तयारी करत आहे, या सर्व विद्यार्थ्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. आणि हे जे विद्यार्थी आज गुणवंत ठरलेले आहे त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करा आणि यासाठीचा हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. त्यासाठी मोठ्या संख्येनं विद्यार्थी सुद्धा उपस्थित झालेले आहेत आणि मला असं वाटतं की या कार्यक्रमाचा लाभ निश्चितच आपल्या शहरातील विद्यार्थ्यांना होईल आणि या शहरातून MPSC, UPSC किंवा असे ज्या स्पर्धा परीक्षा आहेत जे पास होतील त्यांचं प्रमाण निश्चितच वाढेल असं मला अपेक्षा आहे. हे जे आपण अभ्यासिका या ठिकाणी ठेवलेले आहे किंवा ग्रंथालय आपण सुरू केलेलं आहे त्याचा मूळ उद्देश तोच आहे की आपल्या शहरातील विद्यार्थ्यांना चांगले पुस्तके मिळावे, चांगलं वाचन साहित्य मिळावं, चांगलं लेखन साहित्य मिळावं आणि त्या माध्यमातून त्यांनी विविध स्पर्धा क्रॅक कराव्या. आणि मला असं वाटतं की त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला आता दिसायला लागलेले आहेत, कारण आपले विद्यार्थी इथून पास होऊन विविध क्षेत्रामध्ये चमकायला लागलेले आहेत. भले काही सगळेच काही MPSC मध्ये पास होणार नाही, सगळेच काही UPSC मध्ये पास होणार नाही, परंतु विविध क्षेत्रामध्ये हे लोक विविध क्षेत्रामध्ये हे लोक चमकत आहेत, विविध क्षेत्रामध्ये हे लोक स्पर्धा परीक्षा क्रॅक करत आहेत. आणि काही दिवसापूर्वी मी या ठिकाणी आलेलो होतो, विद्यार्थ्यांनी मला असं सांगितलं की त्यांनी काही निधी स्वतःचा निधी जमा करून वायफाय किंवा राउटर अशी व्यवस्था ते करणार आहेत. त्यामुळं मला एक जाणवलं की यांच्यामध्ये एक दुर्दम्य अशी इच्छाशक्ती आहे की ज्याच्या आधारावरती ते अभ्यास करू इच्छितात, जास्तीत जास्त ज्ञान घेऊ इच्छितात. आणि त्यामुळं मी आमच्या इथलच्या टीमला सांगितलं की आपण त्या ठिकाणी वायफायची व्यवस्था करा महापालिकेच्या वतीनं, राउटर लागेल, कॉम्प्युटर्स लागतील किंवा कोणतीही या ठिकाणी सुविधा लागेल, फर्निचर असणं, या ठिकाणी चांगले पुस्तकं असणं, चांगले AC असणं, ह्या संपूर्ण व्यवस्था जी आहे महापालिकेच्या वतीनंच केलं जाईल. आणि त्या ठिकाणी मी विद्यार्थ्यांना सूचनाही केलेली आहे की कोणत्याही प्रकारे एक पैसाही आपण आपल्या खिशामधला तिथं खर्च करू नका.
Abhilash Daware, PV news, Ulhasnagar.